आपलं वस्त्रभूषण नमस्ते. चला तर दिवाळीची वस्त्र खरेदी करूया सोनईमधील नमस्ते वस्त्र दालनात आणि खरेदीवर मिळवूया दहा टक्के सूट. लग्न सोहळ्यासाठी सर्वोत्तम वस्त्र, डिझायनर साड्या, children wear, readymade dress material, suiting व शर्टिंग, आपल्याला अपेक्षित सर्वच वस्त्र एकाच छताखाली. सोनई परिसराचं वस्त्रभूषण नमस्ते. ठिकाण नमस्ते ट्रेडर्स समोर, शिवाजी रोड, सोनई. संपर्क पंच्याण्णव सत्तावीस शून्य सत्याहत्तर शून्य चोवीस, नव्याण्णव एकवीस एकवीस छप्पन सतरा.
आमदार कर्डिले साहेबांसारखा नेता पुन्हा होणं नाही, अशा शब्दात पंचायत समितीचे माजी सदस्य सुनील अडसुरे यांच्यासह मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त करताना आमदार कर्डिले यांना श्रद्धांजली वाहिली आहे. आमदार स्वर्गीय शिवाजीराव कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी शनिवार पंचवीस ऑक्टोबर रोजी उंबरे येथे सर्वपक्ष शोक शोकसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी तनपुरे कारखान्याचे चेअरमन नामदेवराव ढोकणे, पंचायत समितीचे माजी सदस्य सुनील अडसुरे, भाजपाचे तालुका उपाध्यक्ष संतोष ढोकणे, ज्येष्ठ नेते सीताराम ढोकणे सर, नाना खंडू ढोकणे, अर्जुन तात्या दुशिंग, बाळासाहेब महाराज डेंगळे, माऊली क्षीरसागर, सोपान दुशिंग, भाऊसाहेब तांबे, अशोक ढोकणे, दीपक पंडित, राजू उंडे, अनिल ढोकणे, गणेश ढोकणे, गणेश तोडमल, गणेश आ आलवणे, तेजस काळे, अमोल गुंजाळ, बाबासाहेब ढोकणे, साहेबराव गायकवाड आदी उपस्थित होते. अप्पासाहेब ढोकणे यांनी सूत्रसंचालन केलंय. पत्रकार गोरक्षनाथ शजूळ, डेंगळे महाराज आदींसह ग्रामस्थांनी श्रद्धांजली वाहिली आहे.